कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार thatte idli आणि पोडी चटणी कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली तयार होण्यासाठी मी तुम्हाला अचूक प्रमाण आणि भरपूर अशा टिप्स सांगणार आहे. thatte idli हा कर्नाटकमधील प्रसिद्ध इडलीचा प्रकार आहे. थत्ते म्हणजे ताट आणि ताटामध्ये तयार केलेले इडली म्हणजे ती thatte idli. चला तर मग लगेचच पाहूया मऊ लुसलुशीत thatte idli आणि पोडी चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका बाउलमध्ये एका कपाचा वापर करून दोन कप भरून इथे मी इडलीचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त तांदूळ हा जुना असावा. नवीन तांदूळ वापरला तर इडली चिकट होण्याची शक्यता असते. आता त्याच कपाने मी अर्धा कप भरून साबुदाणे घालून घेणार आहे. सोबतच अर्धा कप आपल्याला जाडे पोहे, नेहमी जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो त्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी एक दुसरा बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप एवढी उडदाची डाळ घालायची आहे आणि सोबतच अर्धा चमचा एवढे त्यामध्ये मेथी दाणे घालायचे आहेत. आता हे तांदूळ आणि उडदाच्या डाळीमध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि उडदाची डाळ मात्र आपल्याला एकाच पाण्याने धुवायची आहे, फार जास्त चोळून धुवायची नाही. आणि तांदूळ मात्र आपल्याला भरपूर असे तीन ते चार पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आता हे दोन्हीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालून भिजत घालायचं आहे. उडदाच्या डाळीमध्ये मात्र भरपूर पाणी घालायचं, कारण त्याचाच वापर आपण इडलीचं बॅटर तयार करण्यासाठी वापरणार आहोत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला झाकून पाच तासासाठी ठेवायचे आहेत. हिवाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे पाच तास तरी हे ठेवायचे आहेत. इथे पाच तास झाले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. हे बघा कसे मस्त साबुदाणे, तांदूळ, पोहे भिजून आले आहेत. उडदाची डाळ सुद्धा छान अशी फुलून आली आहे. आता या उडदाच्या डाळीमधलं पाणी आहे ते एका ग्लासामध्ये मी काढून घेणार आहे, कारण ह्याच पाण्याचा वापर आपल्याला डाळ तांदूळ वाटण्यासाठी करायचा आहे. उडदाचे भिजवलेल्या पाण्याचा वापर केल्यामुळे आपलं पीठ छान आंबलं जातं. आता ही भिजवलेली उडदाची डाळ मी एका मिक्सरमध्ये सर्वात आधी वाटून घेणार आहे. उडदाची डाळ वाटताना मात्र छान आपल्याला अशी गुळगुळीत वाटून घ्यायची आहे. मी तुम्हाला अशी बोटावर सुद्धा थोडी दाखवते, अशी मस्त गुळगुळीत उडदाची डाळ वाटून घ्यायची आहे. आता याच मिक्सरमध्ये आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत, पण तांदळामधलं पाणी आपल्याला अजिबात हे घालायचं नाही. आपण जे उडीद डाळीचं पाणी बाजूला काढून ठेवलेलं त्याचाच थोडा थोडा वापर करून आपल्याला ह्याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तांदूळ वाटताना मात्र आपल्याला थोडेसे रवाळ वाटायचे आहेत. तांदूळ सुद्धा मी तुम्हाला असे बोटांवर दाखवते, इथे बघू शकता अगदी हलकासा जसा रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व तांदूळ, पोहे आणि साबुदाणे मी वाटून घेणार आहे. आता ही तयार केलेली पेस्ट एका पळीने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. चांगली अशी एकजीव करून घ्यायची आहे. मिश्रण कसं पाहिजे तर अगदी घट्ट नको आणि अगदी पातळ नको, सरसरीत पाहिजे. इथे मला थोडंसं मिश्रण घट्टसर वाटत आहे, त्यामुळे अगदी दोन तीन मोठे चमचे मी ह्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
असं पळीने एकाच दिशेने आपल्याला सतत गोलाकार हे फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित अगदी तीन ते चार मिनिटं फेटून घ्यायचं आहे, अगदी पीठ हलकं होईपर्यंत. इथे तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पिठावर कसे बुडबुडे तयार झाले आहेत. असे बुडबुडे तयार होणं गरजेचं आहे. एवढं आपल्याला हे पीठ फेटून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमचं पीठ छान असं आंबलं जाईल. आता हे पीठ लगेच आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे जेणेकरून पीठ छान आंबलं जाईल. त्यासाठी एक मी मोठं भांडं इथे घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये जे इडलीचं पीठ आपण तयार करून ठेवलेलं आहे त्याचं भांडं अगदी तळाला पाणी लागेल अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि ह्यावरून एखादी शाल किंवा उबदार कापड असेल तर ते असं चारी बाजूनी गुंडाळून ठेवायचं, म्हणजे पीठ आपलं थंडीमध्ये सुद्धा छान प्रकारे आंबलं जातं. आता हे पीठ आपल्याला झाकून असंच बारा ते चौदा तास ठेवायचं आहे. थंडी आहे त्यामुळे बारा ते चौदा तास, उन्हाळा असेल तर आठ ते नऊ तासात सहज पीठ आंबलं जातं. आता आपण तत्ते इडलीसोबत खाल्ली जाणारी पोडी चटणी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी अर्धा कप भरून इथे मी चणा डाळ एका कढईमध्ये घातली आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही चणा डाळ छान अशी परतवून घ्यायची आहे. चणा डाळ अर्धवट भाजून झाली की ह्यामध्ये त्याच कपाने पाव कप एवढी मी उडदाची डाळ घालणार आहे. आता या दोन्ही डाळी आपल्याला छान खमंग होईपर्यंत मंद आचेवर परतवून घ्यायच्या आहेत. एकदा दोन्ही डाळी असे छान खमंग परतवून झाल्या की लगेचच आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. आता पुन्हा एकदा कढईमध्ये मी पाव कप एवढे शेंगदाणे घालणार आहे आणि हे सुद्धा छान असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. एकदा शेंगदाणे भाजून झाले की हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये इथे आठ ते नऊ सुक्या लाल तिखट मिरच्या घेतल्या आहेत, त्यात थोड्याशा अशा तोडून घेणार आहे आणि ह्या सुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत दोन तीन मिनिटं छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. सुक्या मिरच्या सुद्धा छान अशा कुरकुरीत भाजून झाल्या की लगेचच ह्या सुद्धा काढून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे भरून धणे, एक चमचा जिरे आणि पाव कप एवढे आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत आणि मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं हे सुद्धा जिन्नस आपल्याला खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. एकदा तीळ असे छान तडतडायला लागले की लगेचच ह्यामध्ये छोटा पाव चमचा भरून हिंग घालायचा आहे आणि चटणीच्या हिशोबाने चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सुद्धा छान गॅस बंद केल्यानंतर परतवून घ्यायचं आणि हे सुद्धा लगेचच काढून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी कढईमध्ये मुठभर मी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, ती सुद्धा मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्त्यामधला पूर्णपणे ओलावा जाईपर्यंत भाजून घ्यायची आहे. सर्व भाजलेले जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचे आहेत आणि छान अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये थोडीशी चिंच मी घालणार आहे आणि चिंचेच्या दुप्पट आपल्याला इथे गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला चटणी फिरवून घ्यायची आहे. इथे आपली तत्ते इडलीसोबत खाण्यासाठी पोडी चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून दोन ते तीन महिने टिकवून ठेवू शकता.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण इडलीचं पीठ तयार झालं आहे की नाही ते पाहूया. इथे मी शाल काढून घेते आहे आणि हे बघा, इडलीचं पीठ कसं छान वर फुलून आलं आहे. अगदी हलकं आणि जाळीदार झालं आहे. आपण आधीच काल इथे मीठ टाकलेलं, त्यामुळे आता मीठ घालायची गरज नाही. आता लगेचच आपण ह्याच्या इडल्या बनवून घेऊयात. आता इथे मी तत्ते इडलीचं स्टँड घेतलं आहे आणि त्यामध्ये अशा प्लेट्स असतात, त्यावर केळीचं पान टाकून घ्यायचं आहे किंवा केळीचं पान नसेल तर प्लेटला तेल लावून घेऊ शकता. तत्ते इडलीचं स्टँड नसेल तर काय करायचं, अशी चाळणी तर सर्वांकडेच असते, त्यामध्ये छोट्या छोट्या घरातल्याच प्लेट असतात त्या अशा तुम्ही ठेवून घेऊ शकता आणि ह्यामध्ये इडली वाफवून घेऊ शकता. आता या केळीच्या पानावर आपण थोडंसं इडलीचं बॅटर घालून घेऊया. फार जास्त सुद्धा आपल्याला घालायचं नाही, कारण इडल्या या फुलून येतात आणि एकमेकांना चिकटू शकतात. एक एक करून मी सर्व प्लेटमध्ये असं थोडं थोडं इडलीचं बॅटर भरून घेणार आहे आणि या स्टँडमध्ये ठेवणार आहे. आता इडल्या वाफवण्यासाठी गॅसवर मी एका मोठ्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी उकळत ठेवलेलं, त्यामध्ये हा स्टँड ठेवणार आहे आणि वरून या इडली पात्राला झाकण लावून या इडल्या आपल्याला मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनिटं वाफवून घ्यायच्या आहेत. इथे पंधरा मिनिटानंतर मी झाकण उघडून बघते. आपण बघूया इडल्या शिजल्या आहेत की नाही. एखादी सुरी घ्यायची आणि बरोबर मध्यभागी ही सुरी घालायची. स्वच्छ सुरी बाहेर येते म्हणजे इडल्या आपल्या शिजल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि स्टँड बाहेर काढून इडल्या थोड्याशा आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. इथे एका प्लेटमध्ये मी ओल्या नारळाची चटणी आणि पोडी चटणी सर्व करून घेतली आहे आणि ही बघा आपण तयार केलेली इडली अशी पानांपासून वेगळी करूयात. इथे बघू शकता मस्त आपली थत्ते इडली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता या इडलीचं टेक्स्चर किती छान आलं आहे. मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार कापसासारखी इडली तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची थत्ते इडली आणि पोडी चटणी करण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchen ला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. आता या इडलीवर भरपूर असं वरून साजूक तूप घालायचं आहे आणि आपण तयार केलेली पोडी चटणी वरतून अशी भुरभुरून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने एक इडलीचा प्रकार करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.